नमस्कार, मी Dr Mayuri from Dr Mayuri's physiotherapy clinic. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वायकल स्पॉन्डिलोसिस म्हणजेच मानदुखीवरती बरीच माहिती घेतली होती आणि या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याशी संबंधित काही एक्सरसाइजेस बघणार आहोत. ज्या एक्सरसाइजेस मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे त्या अगदी बेसिक एक्सरसाइजेस आहेत. बाकीच्या ज्या पुढच्या ॲडव्हान्स एक्सरसाइजेस आहेत त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टकडे जाऊन व्यवस्थित असेस करून घेऊन मग चालू करायच्या आहेत किंवा तुम्ही आमच्यासोबत ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा घेऊ शकता. पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला तुमच्या मानेखाली अशी बेडशीटची फोल्ड घ्यायची आहे, त्याच्यावरती तुमची मान आली पाहिजे आणि तुमची जी चिन आहे ती चिन आतल्या बाजूला प्रेस करायची आहे, बघा या पद्धतीने, आणि होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5, रिलॅक्स. पुन्हा एकदा बघा, 1 2 3 4 5. दुसरा एक्सरसाइज, मानेखाली फोल्ड तशीच राहू देत, दोन्ही खांदे खाली बेडच्या दिशेने तुम्हाला दाबायचे आहेत खालच्या बाजूने, प्रेस करून होल्ड. 1 2 3 4 5, रिलॅक्स. पुन्हा दोन्ही खांदे खाली दाबा बेडवरती. 1 2 3 4 5, रिलॅक्स. पुढच्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला असं चेअरवरती बसायचं आहे आणि तेही मिरर समोर. अगदी ह्या सगळ्या एक्सरसाइज मिरर समोरच बसून करा. पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुमची मान एका बाजूला वळवा, वळवल्यानंतर खाली बेंड करा मान, बरोबर. पुन्हा मान सरळ करायची, सेंटरला आणायची, राईट साईडला टर्न करा आधी आणि मग खाली बघा. पुन्हा एकदा बघा, Turn and look down. Yes, असं दोन्ही साईडला 5-5 वेळा करायचं आहे. पुढच्या एक्सरसाइजमध्ये दोन्ही हातामध्ये तुम्हाला असं वजन घ्यायचं आहे. तुम्ही अर्ध्या अर्ध्या लिटरचे वॉटर बॉटल्स देखील घेऊ शकता आणि दोन्ही शोल्डर वरती करायचे आहेत. घ्या वर, अजून वर, खाली सोडा. घ्या वर, अजून वर, खाली सोडा. हे असं 10 वेळा करायचं आहे. पुढच्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला असा स्माइली बॉल घ्यायचा आहे. तो बॉल असा इथे पाठीमागे भिंत आणि डोकं याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि या बॉलवरती तुम्हाला असं प्रेस करायचं आहे डोकं. प्रेस, 1 2 3 4 5, रिलॅक्स. पुन्हा एकदा प्रेस, 1 2 3 4 5, रिलॅक्स. मी म्हटल्यासारखं ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही चालू करा आणि मग तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टना भेटा.